नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अर्ज भरल्याशिवाय तुम्हाला स्थळं मिळत नाहीत. आता तिथे अर्ज भरताना एका माणसाने मला कॉल केला, आता जस्ट कॉल केला. आता काय म्हणाला तो, साहेब इथे अकाउंट नंबर कुठला टाकू, अकाउंट नंबर आणि पासवर्ड मागतोय. एक मिनिट हा. तर तो तो व्यक्ती काय म्हणतो, अकाउंट नंबर आणि पासवर्ड मागतो इथे. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात घ्या, कारण अकाउंट नंबर तुमचं आणि पासवर्ड कोणालाही शेअर करू नका. पासवर्ड म्हणजे पिन, ती फालतूगिरी आहे ती, आणि एवढं लक्षात घ्यायला पाहिजे की कोणाला शेअर करायचं नाही. तर आता तुम्ही त्या माणसाने काय सांगितलं मला की साहेब इथे अकाउंट नंबर आणि पासवर्ड मागते. तर मित्रांनो, अकाउंट नंबर नाही आहे ते, तो म्हणतो क्रेडिट अकाउंट असं. तर क्रिएट अकाउंट आहे. क्रिएट अकाउंट म्हणजे काय, तुमचं अकाउंट बनवा. अकाउंट बनवा म्हणजे आता तुम्ही वेगवेगळ्या सोशल मीडियावर कसं अकाउंट बनवता तसं अकाउंट बनवा, कळलं ना. म्हणजे याचा अर्थ काय, या तर तर अकाउंट बनवा म्हणजे काय की कळलं ना की ते अकाउंट बनवा म्हणजे तुमचं नाव वगैरे घाला तिथे, तुमचं जे काय माहिती आहे ती सगळी ब भरा त्याच्यामध्ये. आणि अर्ज भरल्या भरल्यानंतर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जे जे काय दिसेल ते अकाउंट बनल्यानंतर दिसेल ना. अकाउंट म्हणजे काय, तुमचं प्रोफाईल बनलं पाहिजे ते अकाउंट, कळलं ना. तर माझ्याकडून म्हणजे कसं सांगण्यात काय बदल झाला असेल तर को कृपया कोणी आपसात खाली मॅसेज करून तुम्ही एकमेकांना सांगा की अकाउंट म्हणजे काय आणि कसं बनवतात, हे तुम्ही मॅसेज टाईप करून सांगू शकता एकमेकांना. कारण मी जे सांगितलं आहे ते किती लोकांना कळलं मला माहीत नाही. ज्यांना कळलं नाही त्यांनी कृपया कॉल करा, कारण कुठे फसू नका. स्वतःचं बँकिंग अकाउंट कुठे असं लीक करायचं नसतं. म्हणजे बँकिंग अकाउंट सांगितलं तर चालतील, पण पासवर्ड पण सांगायचा नाही आहे, कळलं ना. तर ते तसले धंदे करू नका. आणि मी तरी ते काम करत नाही, जे फ्रीमध्ये आहे, मोफतमध्ये आहे तिथे, कळलं ना. मला पैसे द्यायचे नाही आहेत, तर त्याच्यावर क्रेडिटचा विषय आलाच नाही इथे. क्रिएट अकाउंट म्हणजे अकाउंट बनवा, कळलं ना. अकाउंट बनवा म्हणजे काय, तुमचं प्रोफाईल बनवा, तुमचा बायोडाटा बनवा, कळलं ना. तर तो बायोडाटा बनवायला तिथे सांगितलेलं आहे, अकाउंट बनवा, असं. तर हे लक्षात घ्या आणि इतरांना हा मेसेज पटकन शेअर करा, कारण खूप अशी अडाणी लोकं आहेत की त्यांना कळत नाही क्रिएट अकाउंट म्हणजे काय आणि क्रेडिट अकाउंट म्हणजे काय ते. तर त्यांना तुम्ही शेअर करा, हां, प्लीज एवढं काम करा.